नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज आपण अशा एका शासकीय योजनेबद्दल माहिती घेणार आहोत जिच्याद्वारे तुम्ही तुमच्या आधार कार्डवर पंचवीस लाख रुपयांचे कर्ज ही घेऊ शकता, तेही उद्योग सुरू करण्यासाठी. होय मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकले. ही योजना P M E G P म्हणजेच Prime Minister Employment Generation Programme. या योजनेचा उद्देश आहे बेरोजगार तरुणींना, तरुण तरुणांना आणि नवउद्योजकांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक सहाय्य देणे. या योजनेचा फायदा घेत अस अनेक अनेकांनी आपले यशस्वी उद्योग उभारले आहेत. आज आपण हे जाणून घेणार आहोत की ही योजना काय आहे, कुठे कर्ज कुठे आणि कसं मिळतं, कर्जासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहे, कर्ज प्रक्रिया कशी असते, पात्र कोण आहे आणि कोण नाही, किती सबसिडी मिळते आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे अर्ज हा कसा करायचा आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. P M E G P म्हणजेच Prime Minister Employment Generation Programme ही योजना खादी आणि ग्रामोद्योग आयोग म्हणजेच के व्ही आय सी मार्फत ही राबवली जाते. ही योजना दोन हजार आठ सुरू झाली असून आजपर्यंत लाखो लोकांना या योजनेचा फायदा घेतला आहे. या योजनेअंतर्गत आपण उत्पादन किंवा सेवा क्षेत्रात काही उद्योग सुरू करू शकता. त्यासाठी सरकार हे पंचवीस लाख रुपयांचं कर्ज हे उपलब्ध करून देते. या योजनेची खासियत म्हणजे तुम्हाला मिळणारं हे कर्ज पूर्णपणे परत द्यावं लागत नाही. यात सरकारकडून पंधरा ते पस्तीस टक्क्यांची सबसिडीसुद्धा दिली जाते. या योजनेतून तुम्हाला ग्रामीण भागात पंचवीस लाख आणि शहरी भागात दहा लाख रुपयांचं कर्ज हे मिळू शकणार आहे. ही रक्कम तुमच्या व्यवसायाच्या प्रकारावर आणि प्रोजेक्ट रिपोर्टवर अवलंबून असते. उत्पादन उद्योगासाठी पंचवीस लाख रुपये आणि सेवा उद्योगासाठी दहा लाख रुपये. जर तुम्ही S C, S T, O B C आणि महिला किंवा दिव्यांग किंवा नक्षलग्रस्त भागातले असाल तर तुम्हाला जास्त सबसिडी मिळू शकते. यासाठी काय पात्रता आहे ती थोडक्यात सांगतो तुम्हाला, कारण यात पात्रता ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपलं किमान वय हे अठरा असणं आवश्यक आहे. तर आपलं शिक्षण हे किमान आठवी पास पाहिजे. तर उद्योग पाच लाखांच्या वर असेल तर कोणत्याही सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक हे अर्ज करू शकत नाही. म्हणजे जर तुम्ही गव्हर्मेंटला असेल तर यासाठी अर्ज करता येणार नाही. ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे.
अर्जदाराने पूर्वी P M E G P या योजनेचे कर्ज घेतलेले नसावे. म्हणजे याच्या पहिले जर या योजनेचा लाभ घेतलेला हा उमेदवार नसावा. फक्त नवीन उद्योगांसाठी हे कर्ज दिले जाते. त्यानंतर आपल्याला आवश्यक कागदपत्र काय लागणार आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. तुमच्याकडे जर आधार कार्ड आहे तर तरीही सुरुवात करता येते, मात्र पुढील कागदपत्र हे आवश्यक असतात. Aadhaar card, PAN card, passport size photo, bank passbook, जात व उत्पन्न प्रमाणपत्र जर तुम्ही S C, S C, O B C कॅटेगरीचे असाल तरच. शिक्षण प्रमाणपत्र म्हणजेच टी सी आठवी पास, प्रोजेक्ट रिपोर्ट आणि त्याच्यानंतर एन ओ सी जर जागा भाड्याने घेतली असेल तरच, नंतर मग तुमची स्वतःची जागा असेल तर यासाठी काही गरज नाही आहे. यासाठी ऑनलाईन प्रक्रिया कशी अर्ज करायचा आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. ऑनलाईन रजिस्ट्रेशन वेबसाईट, यासाठी वेबसाईटची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, तरी पण W W dot K V I cloning line dot G O V dot in hash P M E G P इथे जाऊन ऑनलाईन ॲप्लिकेशन इंडिव्हिज्युअलवर क्लिक करा. त्यानंतर नाव, पत्ता, व्यवसायाचा प्रकार, बँकेचे तपशील, प्रोजेक्ट खर्च, किती कर्ज पाहिजे हे डिटेल भरा. त्यानंतर आपला प्रोजेक्ट रिपोर्ट जो आहे तो त्या साईटवर अपलोड करा. हा महत्त्वाचा भाग आहे. तुमच्या व्यवसायासाठी किती खर्च आहे, त्यातून किती उत्पन्न होणार आहे आणि तो शाश्वत कसा आहे याची व्यवस्थित माहितीही प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये दाखवता आली पाहिजे. त्यानंतर ओ टी पी देऊन फॉर्म हा सबमिट करा. आपले डॉक्युमेंट स्कॅनिंग आणि स्कॅन करून हे त्या साईटवर अपलोड केल्याच्यानंतर नंतर स्क्रीनिंग आणि ट्रेनिंग म्हणजेच आपल्याला या योजनेमार्फत अर्ज मंजूर झाल्यानंतर दहा दिवसाच्या आत ई डी पीची ट्रेनिंग दिली जाते. त्यानंतर कर्ज वितरण प्रक्रिया काय आहे, ट्रेनिंग पूर्ण केल्यानंतर तुमचा अर्ज हा बँकेत जातो आणि हा कर्ज हे वितरित केलं जातं. यासाठी किती सबसिडी मिळते ते आपण थोडक्यात जाणून घेऊया आणि ती कशा पद्धतीने मिळते, कशा पद्धतीने त्यासाठी अप्लाय करायचं आहे ते पण आपण थोडक्यात जाणून घेऊया. सरकार तुमच्या कर्जावर पंधरा टक्के ते पस्तीस टक्केपर्यंत सबसिडी देते. ही सबसिडी थेट तुमच्या बँक खात्यात जमा केली जात नाही, तर मार्जिन मनी म्हणून ठेवली जाते. पात्रता वर्गानुसार ही सबसिडी आहे. म्हणजे सामान्य व्यक्ती असाल तर पंधरा टक्के, एस सी, एस सी, महिला आणि उत्तर पूर्वेतील असाल तर पंचवीस ते पस्तीस टक्के, ग्रामीण भागात असाल तर हे कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जात प्रमाणपत्र हे लागणार आहे.
त्यानंतर कोणते उद्योग याच्यामध्ये सुरू करता येऊ शकतात तर ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. या योजनेअंतर्गत तीनशेपेक्षा जास्त उद्योगांना सरकारने मान्यता दिली आहे. म्हणजे त्यासाठी काय उद्योग आहेत ते आपण उदाहरणार्थ मशरूम शेती, लोणचं पापड उत्पादन, कापड उद्योग, स्टेशनरी उत्पादन, संगणक service centre, mobile repairing, bakery, दूध प्रक्रिया उद्योग, शाळेच्या गणवेशांची शिलाई युनिट, फर्निचर बनवणे अशा अनेक उद्योग आहेत ते आपण या मार्फत करू शकतो. त्यानंतर काही याच्यासाठी उदाहरणं आहेत ज्यांनी हे घेतलेले आहे ते आपण थोडक्यात दोन उदाहरणं देणार आहोत. अमरनाथ लोंढे संभाजीनगरचे हे व्यक्ती आहेत. यांनी दोन हजार एकवीसमध्ये फक्त आठवी पास अमरनाथ यांनी P M E G P अंतर्गत नऊ लाख रुपयांचे कर्ज घेतले. आज ते स्वतःचे लोणचं उत्पन्नाचे युनिट चालवतात आणि दर महिन्याला पंचेचाळीस हजार रुपये कमवतात. त्यानंतर स्मिता गावित या नंदुरबारच्या आहेत. यांनी सेवा उद्योगासाठी सात लाख रुपयांचे कर्ज घेतले होते. आज ती त्यांच्या गावात शिलाई ट्रेनिंग क्लास चालवते आणि इतर पाच महिलांनाही रोजगार देते. नाही नाही म्हणता म्हणता तरी महिन्याला तीस ते पस्तीस हजार रुपये इझिली कमवतात. त्यानंतर काही महत्त्वाच्या सूचना हे आपल्याला थोड्या लक्षात ठेवायचं आहे. अर्ज करताना प्रोजेक्ट रिपोर्ट व्यवस्थित आणि विश्वासार्ह तयार करा, त्या जेणेकरून अर्ज ज व्यक्ती शॉर्टिंग करतो त्याला हा म्हणजे गव्हर्मेंटला वाटायला पाहिजे व काहीतरी आपल्यामध्ये आहे. त्यानंतर ट्रेनिंग सक्तीचं आहे, त्याला उपस्थितच राहा. कर्ज मंजुरीसाठी हा वेळ लागू शकतो, पण संयम ठेवा. दलालांपासून सावध राहा. ही योजना पूर्णपणे फ्री आहे. बँकेचे फॉलोअप वेळोवेळी करत राहा. तर मित्रांनो, ही होती सर्व माहिती P M E G P या योजनेबद्दल. फक्त आधार कार्डवर तुम्ही पंचवीस लाख रुपयांचे कर्ज घेऊ शकता आणि तुमचा स्वतःचा व्यवसायही सुरू करू शकता. आजची तयारी करा, प्रोजेक्ट रिपोर्ट बनवा आणि तुमचं स्वप्न साकार करण्यासाठी पहिलं पाऊल उचला. तुम्हाला या विषयावर अजून काही माहिती हवी असेल तर खाली नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ जा शेअर करा जेणेकरून इतरांनाही या योजनेचा लाभ घेता येईल. पुन्हा भेटूया चला एका नवीन योजनेसोबत. तोपर्यंत स्वावलंबी व्हा, प्रगती करा. धन्यवाद.